मी रवींद्र पडळकर आणि हे विजय प्रसाद हे विजय प्रसाद मी अखिल भारतीय महासंघ ब्राह्मण महासंघ आणि विलास भुमरे प्रतिष्ठान पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिविर आम्ही आयोजित केलेलं आहे के तीस तारखेपासून जर पाच तारखेपर्यंत तर ह्या ठिकाणी पहिल्या दिवशीपासून आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि बऱ्याच लोकांना फरक पडतोय त्याच्यानी भरपूर जणांना समाधान वाटतय किंवा त्यांचे जे काय आजार आहेत मान दुखणे पाठ दुखणे गुडगे दुखले त्याच्यावरती सगळ्यांना फरक पडतोय आणि काही काही जणांचे इन्स्ट्रुमेंट घेण्याचा सुद्धा विचार आहे मेहनत करायला त्यांना फरक पडतो ही संकल्पना आम्हाला म्हणजे आम्ही अगोदर फुलंबरीला घेतली होती त्यानंतर मंदिरात पण घेतली होती आणि असे आपले सतत शिबिर चालू असतात त्याप्रमाणे आम्ही आरोग्यमध्ये पण इथं शिकतो शिबिर आता हे आमचं तिसरं तिसरं आतापर्यंत किती लोकांनी लाभ घेतला आतापर्यंत कमीत कमी हजार लोकांच्या वरती लोकांनी लाभ घेतलेला आहे सगळ्या तिन्ही शिबिरांना तो तो निये, निये आता भरपूर लोकांना फरक पडतोय आहे काही काही लोकांना चालता येत नव्हतं गुडघ्यांच्या आजारामुळे तर त्यांना इथे बेड लावल्यामुळे फटाफट चालता येत आहे शुगरसाठी काय शुगरसाठी वगैरे शुगर करता आणि याच्याकरता त्यांनी व्यायामाचं हे दिलेलं आहे तर त्यांचं बी पी आणि शुगर त्या याच्यावरती उभं राहून आणि तेवढा व्यायाम केला की कमी होतं आता हे तंत्रज्ञान शिबिरामध्ये हे कुठले आणि कोणतं संस्था आता हे मी बोलू का आता इथं जे हे सर मुख्य बसले माझं नाव विजय श्रीकृष्ण पसारकर ज्यांना शिवनेरी मी राहतो आणि आम्ही ब्राह्मण महासंघातर्फे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि विलास भुमरे साहेबांचं जे प्रतिष्ठाने या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आहे सुधीर नाईक ब्राह्मण महासंघाचे जे अध्यक्ष इथले त्यांचे याला पूर्ण सहकार्य आहे अंजली देशपांडे इथल्या सोशल वर्कर समाज आहेत त्यांचं सहकार्य आहे यापूर्वी फुलंब्रीला शिबिर घेतलं होतं इथं खूप छान रिस्पॉन्स मिळाला याच्या आधी आम्ही बदल सूचक मिळवायला भारत गणेशा घेतला तिथं चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि आता हे जे शिबिर आहे पहिल्या दिवशी एकशे पंचवीस लोकांची नोंद आहे आणि नाम मात्र शंभर रुपये शुल्कामध्ये आपण घेतो आहे सहा दिवसाचं शिबिर आहे आणि दररोज ज्याला जसा वेळ मिळेल त्यावेळेस ती जे येऊ शकतात सकाळी नऊ ते दोन आणि संध्याकाळी पाच ते आठपर्यंतची वेळ दिलेली आणि हे जे सिंगाजिया सर बसलेले यांची वैशिष्ट्य अशी आहे की यांची ही जी टेक्नॉलॉजी आहे एक जर्मन टेक्नॉलॉजीचे यांच्याकडे हे जे इंस्ट्रुमेंट्स आहेत तरी लोकांनी एवढं फरक पडला आहे की जास्तीत जास्त लोकांना पन्नास साठ टक्के पहिल्याच दिवशी फरक पडला आणि आमच्या दोन तीन लोकांनी तर सगळे इंस्ट्रुमेंट घ्यायची तयारी केलेली आणि हे आम्ही सांगत नाही तुम्ही कुठल्याही व्यक्तीला स्वतः विचारू शकता हो आणि स्वतः अनुभव घेऊ शकता आम्ही जनतेला हे आवाहन करू शकतो की आपण डॉक्टर इलाज करतो त्या ॲलोपॅथी करतो आयुर्वेदिक करतो त्या गोष्टी तर करणं आवश्यक आहे इमर्जन्सीला पण नेहमीसाठी जर तुम्हाला त्रास कमी करायचा आहे तर या गोष्टीमुळे नेहमीसाठी हा तुमचा त्रास बऱ्याचपैकी कमी होऊ शकतो हा लोकांचा अनुभव आहे मला अनुभव आलेला आहे आता सांगा तुमचं सेगंड मॅथ कुठे आले तुम्ही राहतो येते प्रॉपर कळम सारा पाचवे राहत आलो काय त्रास होतो मला गुडघ्याचा त्रास होता किती दिवसापासून मला बऱ्याच दिवसापासून त्रास होता जो पंधरा वीस वर्ष का मानता शिबिरात आल्यापासून कसं वाटतं इथे चार दिवस झाले अनुभव पण चार दिवस झाले आराम कसं वाटतो फरक पडतो नाही आता तुम्ही इन्स्ट्रुमेंट पण विचार घेण्याचा प्रयत्न करणार आहे तर काय भूमिका आहे त्या माझ्या भूमिका चांगली आहे काय थेरपी चांगली आहे त्याच्यातून माणसाला पुढचं जीवन चांगलं राहील व्यतनाचं वेदना राहणार विना वेदनाचं हो लवकरात लवकर चांगले होतील त्याच्या याच्यात मला पूर्ण खात्री आली मी सनिता पाल्याची गाडी मी तीन दिवसापासून या शिबिरेचा लाभ घेते मला थोडं गुडघ्याचा त्रास असल्यामुळे तीन दिवस झालं मी ट्रीटमेंट घेते तर मला खूप छान वाटतं आणि मी केदारनाथ चढ जाऊन आलेली आहे त्याच्यामुळं मी थोडंसं पायाचा जास्त त्रास होऊ लागला होता त्याच्यामुळं मी आता रिलॅक्स झाली तीन दिवस शिगर याचे काही शुल्क वगैरे काय छान वाटले मला शंभर रुपये फक्त सहा दिवसाचे फक्त शंभर रुपये काय अनुभव आला मला शिबिराचा लाभ घेतल्यामुळे थोडं रिलॅक्स वाटते छान वाटते बॉडीला मला गुडघ्याचा त्रास केव्हा मला गुडघ्याचा त्रास तर तसं एक वर्षापासून आहे थोडाफार परत माझं वॉकिंग जास्त झाल्यामुळं अजून जास्त त्रास होऊ लागला होता कमी झाला मला तर वाटते पन्नास टक्के मला छान लागून इतर जे गुडघे दुखीवाले रुग्ण असतील त्यांना का आवाहन करता ते सांगते की तुम्ही शिबिराचा फायदा घ्या आणि कमी पैशामध्ये आणि छान सुविधा वेगवेगडून संभाजीनगरवरून आलं करून बाहेरून आलं ते संभाजीनगरमध्येच नियमितमधून आले ठीक नाव सांगा तुमचं सोबत मग सुधीर राय जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ छत्रपती संभाजी आजचा काय कार्यक्रम हा कार्यक्रम आमचा तीस तारखेपासून सुरू झालेला आहे शिबिर आहे यापूर्वी आम्ही दोन वेळ शिबिरे घेतलेली आहेत छत्रपती संभाजमध्ये आणि एक शिबिर आम्ही घेतलं होतो कुलगुरीवर त्यावर आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि वर्षी चांगला रिस्पॉन्स मिळतो हे जे शिबिर आहे हे जनता सेवा आणि दुर्गत सेवा म्हणून आम्ही घेतो यामध्ये कसं हे प्रकारचं आम्हाला याच्यामध्ये काही इन्कम ऑफ सोर्स नसतो यामध्ये आम्ही हे शिबिर घेतात थंडीत दिवस थंडी दिवसामध्ये जे आहे लोकांना आता हात दुखणं पाय दुखणं मान दुखणं कंबर दुखणं त्यानंतर नाही तर शोल्डर अशा पद्धती अशा पद्धतीने दुखणं जास्त होतात ज्या दिवसात थंडीच्या दिवसात तर या धोरण लोकांचे डिमांड खूप ॲक्युप्रेशर वगैरे शिल्ली घ्यायला एक ॲक्युप्रेशर जर तुम्ही घ्यायला जातात तर लोह्याकडे इथं तर पाचशे रुपये ते वीस ते पंचवीस मीटर घेतात एक ठीक आहे असे दहा जो केला तो पाच हजार रुपये तर या राजस्थानची जी ही टीम आहे ही ट्रस्ट आहे राजस्थानची यांची ट्रस्ट या आहे या ट्रस्टला आम्ही काय केलं आणि त्यांच्याबरोबर आम्ही खर्च त्यांचा राहणार आम्ही देतो आणि फक्त सहा शिबिर घेऊन त्यांनी फक्त शंभर रुपये हवे तो त्यांचा ट्रस्ट आहे बाकी याचा खर्च आम्ही करतो शिबिर घेण्याचा उद्देश काय शिबिर या शिबिरामध्ये आतापर्यंत दोनशे चाळीस ते दोनशे पंचवीस लोकांची आजपर्यंत नोंदणी झालेली आहे अजून शिबिर तीन दिवस चालू राहणार

हा मेळावा जो एक आम्ही महाराष्ट्र संस्कृती मंडळ किंवा मग आम्ही सुविधे परिस्थिती दिडाने तिथे आमचा चालू आहे कारण हा मेळावा फार मोठ्या प्रमाणात असतो त्याच्यामुळे महाराष्ट्र आदिबाजीच्या राज्यातूनही लोक येणार आहेत आणि अशी आमची थीम तयार होत आहे

हे आमचं बेसर हिंदुत्व आहे हे बाकी ब्राह्मण महाराष्ट्र म्हणजे आमचं कार्यक्रम हिंदुत्वाचा असतं कारण आम्ही नवरात्र महोत्सव घेतो त्यानंतर खेळ प्रजे घेतो गुरुव काम करा स्वप्ना घेतो त्यानंतर महिलांसाठी काही शिबिर वगैरे त्यामध्ये आम्ही सकल हिंदू समाजाचे लोकांना हिंदू करत त्यामुळे आमचं बेस हिंदुत्व म्हणून काही लोकांनी आम्हाला आपण हिंदू समाज मेळावा घेत आता माझे जे काही मित्र बधीवार आहे ते माझ्याकडे आले आणि आम्ही आमची एक बैठक आता दुसरी बैठक आहे त्या आम्ही आणि डिसेंबर महिन्यात मात्र नक्कीच सकल हिंदू समा समाजाचा वधूवर मेळावा आम्ही घेणार म्हणजे घेणार परिचय मिळाल्यामुळे जर लग्न तर त्या लग्नातून वधूवर परिचय मिळावा जर तिथं तिथं आमच्याकडे लग्न जमलं तर त्यांना संसार उपयोगी सर्व वस्तू आम्ही देणार आमच्या टीम तीन कारण अखिल भारतीय ब्राह्मण महाराष्ट्रात हे कुटुंब आहे आमचं आणि या कुटुंबावर जेवढे आम्ही पदाधिकारी आहोत जे आम्ही निशुल्क मेळावे गेलो हे निशुल्क आम्ही